यानंतर मी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते माननीय ॲडव्होकेट डॉक्टर उदय वारुंजीकर सरांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
त्याच्यामुळं कायद्यामधलं क आणि मग त्यातलं काय द्या याच्यामधले जे वेगवेगळे अर्थ असतात ते जरा आपल्याला जरा समजावून सांगण्यासाठी बहुतेक यांनी मला बोलवलेलं आहे. एखादं प्रकरण चालवून पूर्ण झालं की आम्ही वकील लोक अशी म्हणतो की ते जे ब्रीफ असतं, जी फाईल असते ती बंद करायची असते, त्याला दोरी बांधायची असते, ती पक्षकाराच्या किंवा कारकुनाच्या हातात द्यायची असते, ज्युनियर वकिलाच्या ताब्यात द्यायची असते आणि आपण मोकळं व्हायचं असतं. डॉक्टर मंडळी सांगतील आपल्याला की आपण ऑपरेशन केलं, आपण त्या रुग्णाला इलाज जो काय होता तो केला, उपाययोजना केली की आपण मोकळं व्हायचं असतं, पुढच्या कामाला आपण जुंपायचं असतं. असं असताना सुद्धा तुम्ही धनगर आरक्षणाच्या संदर्भातल्या प्रकरणाच्या निमित्तानं मी आणि माझे जे सहकारी वकील आहेत त्यांना तुम्ही इथं बोलवलं, त्याबद्दल सगळ्यात प्रथम तुमच्या सगळ्यांचे भरभरून धन्यवाद देणं हे माझं कर्तव्य आहे. हे झालं आमच्या सगळ्यांचा आभाराचं. आता जो मुख्य विषय आहे त्याच्याकरता ही जी तुम्ही पुण्यात दिलेली महात्मा फुलेंची जी पगडी आहे ती पगडी घालून बोललं तर चालेल का, असं मी परवानगी मागतो. पगडी घालून बोलूया? आपल्याकडं फार सोपं असतं की तुम्ही ज्या गावामध्ये जाता, ज्या वेशामध्ये तुम्ही बोलता, ज्या टोपी घातल्यानंतर किंवा पुणेरी जी काही फेटा किंवा पगडी किंवा जे काय असेल ते घातल्यानंतर बोलता, त्याच्यामुळे ऑटोमॅटिकली तुम्हाला त्या पद्धतीमध्ये जाऊन तुम्ही बोलतात, त्याच्यात शिरतात. त्यामुळे पुण्यासारख्या ठिकाणी मुंबईमधला माणूस येऊन जर का बोलत असेल तर महात्मा ज्योतिबा फुल्यांची पगडी आणि गळ्यामध्ये अशा प्रकारचं छान उपरणं घालून जर बोलायचं असेल तर मला वाटतं याच्यासारखा एक छानपैकी समरसतेचा विषय दिसतो. विषयाकडे परत येऊया. मला जो विषय दिलेला आहे तो असा आहे की आदिवासी समाजापुढील कायदेशीर आव्हानं. व्यासपीठावरील अध्यक्ष, संस्थांचे अध्यक्ष, जे जे नामवंत मंडळी आहेत यांना या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. फक्त याला त्यांनी काय एक जोड लावलेली आहे की कायदेशीर आव्हानं, म्हणजे प्रॉब्लेम, अडचणी ज्या काय आहेत त्या ऑलरेडी सगळ्यांना माहिती आहेत, त्यातली आता कायदेशीर काय अडचण निर्माण झालेली आहे, याचा उपाय काय असू शकतो, दोन, आणि मग तुमच्या सगळ्यांकडच्या असणाऱ्या अपेक्षा, एवढे तीन मुद्दे आपल्या समोर मांडायचे. आणि मग माझ्यासारख्या वक्त्याला हमखास बोलवतात की ते डॉक्टर उदयप्रकाश वारुंजीकर आहेत ना, ते जरा चांगली चावी मारतात.
आणि म्हणून मग ते बहुतेक तुम्हाला सगळ्यांना चावी मारण्यासाठी मला बोलवलेलं दिसतंय. क्षणभर आपण गृहीत धरूया की आपण इथं बसणारे सगळी लोक आणि आपण बहीण भावंड आहोत आणि आपल्या वडिलोपार्जित सगळी आपली खूप मोठी जायदाद आहे, मालमत्ता आहे आणि तुमच्या दुर्दैवानं माझ्या सुदैवानं सगळी प्रॉपर्टी माझ्या ताब्यात आहे. मग तुम्ही काय कराल? तुम्ही दावा दाखल कराल, वाटपाचा दावा. मी म्हणतो तुम्हाला देत नाही जा, म्हणून तुम्ही हारलात असं मी म्हणणार. प्रत्यक्षात कोर्टात तुम्ही जिंकला, कारण आपण बहीण भावंड आहे, तुमचा तर त्या प्रॉपर्टीवरती मालमत्तेवरती अधिकार आहे, पण ताबा माझा आहे. तुम्हाला मिळाला का ताबा? नाही मिळाला. तुम्ही जिंकलात, काय मिळालं तुम्हाला? डिग्री, ज्याला हुकुमनामा असं मराठीमध्ये म्हटलं जातं, म्हणजे कागदावरती लिहून दिलं गेलं की 1/100 असा तुमचा प्रत्येकाचा त्याच्यात हिस्सा आहे. प्रॉपर्टी कोणाकडे? माझ्याकडे. मी अपील केलं जिल्हा कोर्टामध्ये, मी परत एकदा भांडलो की तुम्हाला काही मिळता कामा नये, प्रॉपर्टी माझ्या ताब्यामध्ये, पुढची 5 वर्ष 7 वर्ष 8 वर्ष अपील चाललं, मी प्रॉपर्टी कमवून खाल्ली, तुम्हाला काय मिळालं? अपील फेटाळल्याचं हुकुमनामा ज्याच्यावरती लिहिलंय तुम्हाला 1/100 अशा प्रकारचा अधिकार आहे. मी उच्च न्यायालयात गेलो, दुसरं अपील दाखल केलं. आमचे जे वकील बंधू बसलेले आहेत त्यांना माहिती आहे सबस्टॅन्शियल क्वेश्चन ऑफ लॉ, म्हणजे <coughs> कायद्याचा कूट मुद्दा काय तो त्या ठिकाणी आपण शोधून काढला. तुम्ही जिंकलात, मी हरलो, प्रॉपर्टी माझ्याकडे आहे, तुम्हाला काय मिळालं? कागदावरती निकालपत्र मिळालं, तुम्हाला सगळ्यांना प्रत्येकाला 1/100 एवढा त्याच्यामध्ये हिस्सा आहे. मी आदरणीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलो, अनेक वर्ष प्रकरण चालली आणि सगळ्यात शेवटी तुम्ही जिंकलात, मी हरलो, तुम्हाला काय मिळालं? 1/100 अशा प्रकारचं निकालपत्र मिळालं, प्रॉपर्टी माझ्या ताब्यात आहे. हे सगळं झाल्यानंतर मग दुसरी लढाई चालू झाली. ती दुसरी लढाई चालू झाली की ती जी शेत जमीन आहे त्या शेत जमिनीचा वाटप करण्यासाठीचा आपल्याला त्या ठिकाणी आता कलेक्टरकडे प्रकरण पाठवलं गेलं. परत प्रांत झालं, कलेक्टर झाले, बाकीचे सगळे प्रकरण त्याच्यातली होत गेली. आदरणीय उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेले आणि मग प्रकरण संपल्यानंतर मग तुम्हाला ताबा मिळाला. म्हणजे मला लक्षात येतंय की आपली जी न्यायव्यवस्था आहे त्या न्यायव्यवस्थेमध्ये काही दोष आहेत, मान्य करायला पाहिजे. मी व्यवसायानं वकील आहे, इथं आमदार साहेब आहेत, माजी आमदारही आहेत किंवा बाकीचे IAS मंडळी आहेत, प्रत्येक व्यवस्थेमध्ये दोष आहेत, परंतु ते असून सुद्धा त्या यंत्रणेवरती, न्याय यंत्रणेवरती आज 140 कोटी लोकांचा विश्वास आहे.
मग का बरं विश्वास आहे? तर फार सोपं आहे की या ठिकाणी न्याय मिळेल अशी आमच्यापैकी प्रत्येकाला खात्री आहे. लक्षात येतं की हे सगळं का घडतंय, तर न्यायिक यंत्रणेच्या जे निकष आहेत इथं पुरावा कसा आणायचा या बाबतीमध्ये बहुसंख्य लोकांना माहिती नाही. साध्या सोप्या भाषेतली उदाहरणं द्यायचा प्रयत्न करतो म्हणजे आपल्याला पटकन लक्षात येईल. जात पडताळणी समितीकडे ज्यावेळेस जातीचं प्रमाणपत्र पाठवलं जातं त्यावेळेस काय जबाब द्यायचा हे आपल्यापैकी किती लोकांना माहिती आहे? त्या जबाबामध्ये काय काय सांगितलं पाहिजे हे किती लोकांना माहिती आहे? त्या जबाबाची तयारी किती लोक करतात आपल्याला कदाचित माहिती आहे का नाही मला माहिती नाही. ज्यांच्या क्लेम बोगस आहे असं आपल्यापैकी अनेक लोक म्हणतात, यांच्या करताचे काही लोक त्यांना पडवून तयार करतात की तुझं काय असेल ते असेल दैवत, तू हेच सांगायचं, तुझं काय घरामध्ये कशा पद्धतीनं जन्माला आल्यानंतर सोहळा साजरा केला जातो, लग्न कसं केलं जातं विसरून जा, तू हेच सांगायचं. हे जर सांगितलंस तरच तुझं प्रमाणपत्र टिकू शकतं, जातीचं प्रमाणपत्र टिकू शकतं. अशा प्रकारचे कोचिंग क्लासेस हे सुद्धा चालतात. मग हे जर असं घडत असेल तर मग त्याप्रमाणे आपण कुठल्या पातळीवरती आहोत? आपण स्वतःच्या बाबतीमध्ये सिद्ध करू शकतोय का? आणि दुसऱ्यानं जर का असं केलं असेल तर त्याचा उलट तपास आपण घेऊ शकतोय का? तो जो जॉली LLB नावाचा चित्रपट होता, आपण कदाचित आठवत असेल, वा, त्या जॉली LLB नावाच्या याच्यामध्ये तो एक मुस्लिम व्यक्ती तो एक असा ब्राह्मण झाल्याचं त्या ठिकाणी सगळं असं ढोंग करत असतो. आणि मग आमचा जो मेन कॅरेक्टर असणारा जो अक्षय कुमार त्याला विचारतो आणि त्यांचे जे उलट जे काही सवाल जवाब होतात त्याच्यामधले ते जे प्रश्न उपप्रश्न उपप्रश्न विचारत जातो, त्याच्यात सर्वात शेवटी तो जो काही फसले, तो जो कठड्यामधला जो मुस्लिम असतो तो फसतो, अशा प्रकारचा आपल्याला आठवत असेल. मग आपण का नाही तयारी करत अशी? जर आपण आपल्या बाबतीत प्रामाणिकपणे राहतोय, आपल्या स्वतःच्या क्लेम बद्दल जर का आपण प्रामाणिकपणे राहतोय, तर समाजामधल्या अन्य लोकांना मदत करण्यासाठी आपण का आपला क्लेम लपवून ठेवतोय? आमदार साहेब, असे कितीतरी लोक आपल्याकडे आहेत की माझं प्रमाणपत्र जर का व्हॅलिड होऊन आलेलं आहे ते लपवून ठेवण्याचे आपल्याकडेच लोक प्रयत्न करतात. का? तर त्यांना अशी भीती वाटते की मी जर का म्हटलं की माझं प्रमाणपत्र व्हॅलिड झालेलं आहे तर दुसरं कोणतरी याची तक्रार करेल आणि त्याच्या विरुद्धच पुनर्विचार म्हणजे रिव्ह्यूचा त्याच्यामधला पॉवर वापरून त्याच्या पाठीमागे देखील कुत्रं लावलं जाईल. अशा प्रकारचे अनेक लोकांना आजही भीती वाटते.
मग आता याच्यावरचा उपाय काय? उपाय कदाचित असा असू शकतो की त्याला संघटनेनं मदत करायला पाहिजे. ती संघटनेनं मदत करायची म्हणजे कशी करायची? तर या बाबतीमध्ये खरं सांगायचं तर आजच्या घडीला लिटरेचर हे कुठं आहे, जे काही ज्याचे पुरावे कायद्याच्या चौकटी लागतात ते कुठं आहेत हे शोधले पाहिजे. मग ते पुरावे आपल्याला माहिती आहे की 1950 सालामध्ये राज्यघटनेच्या पॉवरचा वापर करून आपल्याकडे शेड्यूल कास्टची, शेड्यूल tribe ची ऑर्डर आली. जी शेड्यूल tribe ची ऑर्डर आली त्याच्या आधीचे पुरावे आणायचे आहेत. मग आधीचे पुरावे तुमच्या माझ्या बाबतीत येऊ शकणार नाही. माझा तर जन्म 1972चा आहे, त्यामुळे माझ्या जन्माच्या आधीपासून माझ्याकडे मी कसं ठेवणार? मग माझ्या आई वडिलांना विचारावं लागेल. आई वडील जर का सुशिक्षित असतील तर ते असू शकेल, जर ते नसतील तर काय करणार? मग ते संघटनेनं तिथं मदत करायला पाहिजे. आज घडतंय काय की आज जसं <coughs> मुंबईमध्ये जर आपण ट्रेननं प्रवास केला असेल तर तिथं दोन वर्ग बघायला मिळतात. कुठले वर्ग आहेत? तुम्ही म्हणाल फर्स्ट क्लास आणि सेकंड क्लास. नाही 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 नाही, मुंबईमध्ये दोनच वर्ग आहेत. एक वर्ग ट्रेनच्या आतला, दुसरा वर्ग ट्रेनच्या बाहेरचा. दोन्हीकडे गर्दी असते. फर्स्ट क्लासमध्येही गेलात तरी गर्दी असते, सेकंड क्लासला गेलात तरी गर्दी असते. पण याच्यात घडतं काय, जो माणूस बाहेर आहे तो माणूस आतमध्ये आला की बाहेरच्यांना विसरून जातो आणि तो दरवाजावरतीच उभा राहतो आणि बाकीच्यांना आतमध्ये येऊ नये म्हणून बहुत गर्दी आहे, बहुत गर्दी आहे, अंदर नाही, अंदर नाही जाणे का असं म्हणून पुढच्या डब्याकडे त्या लोकांना पाठवतो. असंच काहीसं आदिवासी समाजाच्या संदर्भात झालंय असं मला आपल्याविषयी आदर ठेवून बोलावं असं वाटतं. ज्यांच्या हातामध्ये पडताळणीचं प्रमाणपत्र आहे ती लोक काय करतायत? ती लोक म्हणतात की मी दुसऱ्याला मदत नाही करणार, मी आतमध्ये आलो ना म्हणजे मी त्या सेकंड क्लास मधून आतमध्ये आलेलो आहे, मी आता कुणालाही मदत करणार नाही, मी माझ्या कुटुंबापुरतं माझ्या पुढच्या पिढीकरता करणार आणि विषय संपवणार. हे चुकीचं वाटत नाही का? त्या माणसाला काय भीती वाटतेय की उद्याच्याला जर कुणीतरी माझ्या विरुद्ध जर का तक्रार केली आणि माझ्या विरुद्ध जर का तक्रार करणारे जे अल्पसंतुष्ट आत्मे असतात त्यांनी जर का माझी केस किंवा माझी फाईल जर परत ओपन करायला लावली तर उद्याच्याला या डब्यामधून मला बाहेर ढकललं जाईल आणि मी त्या ट्रेनच्या बाहेर जाईन आणि मग माझं आणि माझ्या कुटुंबाचं कसं होणार अशी त्याला भीती वाटते. म्हणून याला उपाय काय? उपाय संघटनेनं त्याला पाठिंबा देणं, त्याचा आत्मविश्वास वाढवणं, त्याला कागदोपत्री पुरावे मिळवून देणं हा त्याच्यामधला उपाय असं माझं मत आहे. ज्या औरंगाबाद खंडपीठाचा आपण उल्लेख केला, दुर्दैवानं अशा प्रकारचे अनेक प्रकरणं त्या ठिकाणी घडलेली आहेत आणि ज्या प्रकरणांमध्ये खरं पाहता पुनर्विचार करायला पाहिजे अशी प्रकरणांची संख्या खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. म्हणजे मध्ये पाटील जे आपण म्हणताय, वसू पाटील यांच्या कारकिर्दीमध्ये काय घडलं हे देखील आपल्याला माहिती आहे. म्हणजे हे जे समोर बसलेले काही जे कार्यकर्ते जे वारंवार माझ्याकडे येतात त्यांना मी खरंच म्हणणार आहे, <coughs> एक तासभर वेळ काढा, आपण एक मॉड्यूल तयार करूया, एक त्याचा असा साचा तयार करूया आणि तो साचा आपण <coughs> आदरणीय मुंबई उच्च न्यायालयाच्या चीफ जस्टिस साहेबांना देऊया. काय घडतंय की या कास्ट सर्टिफिकेट या विषयाच्या संदर्भातली जी कायदेविषयक लढाई आहे ती कशी असते हे बहुसंख्य आदरणीय न्यायाधीश साहेबांना काय माहीतच नाहीये. कारण त्यांचं आयुष्य हे काचेचा मनोऱ्यामध्ये राहणारे आयुष्य असतं, ते काही समाजामध्ये येऊन मिसळू शकत नाहीत. त्यांच्यामध्ये आणि समाजामध्ये काचेची अदृश्य भिंत असते, त्याच्यामुळे ते येऊ शकत नाहीत, प्रत्यक्ष अनुभव घेऊ शकत नाहीत. कितीतरी आदरणीय न्यायाधीश साहेब असे आहेत की जे तोंडात सोन्याचा चांदीचा चमचा घेऊन जन्माला आलेले असे न्यायाधीश साहेब आहेत. कितीतरी न्यायाधीश साहेब असे आहेत की जे शहरी भागाची पार्श्वभूमी असणारे न्यायाधीश साहेब आहेत. त्यामुळे त्यांना जर आमचं जातीचं प्रमाणपत्र फेटाळलं गेलं तर आम्ही जातीमधून कसे अप्रूट होतो, कसे फेकून दिलो जातो याचा अनुभव किंवा याची माहिती नसते. किंवा एखादं प्रकरण अतिशय गांभीर्यपूर्वक बघायला पाहिजे हे त्यांना माहिती असतं, पण ते बघायचं म्हणजे या प्रकरणात काय शोधायचं, हे काय कसं करायचं हे बऱ्याचशा आदरणीय न्यायाधीश साहेबांना माहिती नाहीये. अँथ्रोपॉलॉजिकल टेस्ट म्हणजे मानव वंशाचा जो अभ्यास करायचा असतो, ज्या अभ्यासाच्या बाबतीमध्ये जो अभ्यास करून आपल्याला मुद्दे मांडायचे असतात, म्हणजे ज्यांच्या प्रतिमेचं पूजन आता केलं ते गारे साहेबांचं या विषयावरचं मोठं पुस्तक जे आजही वापरलं जातं, 35-40 वर्षापूर्वीचं पुस्तक हे जे काही आहे, किंवा TRTI मधून जो काही अभ्यास चाललेला होता तिथून जे काही आलेली जे लिटरेचर आहे हे लिटरेचर त्या न्यायाधीश साहेबांच्या अभ्यासक्रमामध्ये घातलं गेलं पाहिजे. कितीतरी अशी उदाहरणं सांगणं शक्य आहे. फॉरेस्ट राईटची प्रकरणं, फॉरेस्ट राईटच्या प्रकरणांची संख्या ही आजही maharashtra मध्ये फार कमी आहे, कारण मेजॉरिटी लोकांना या कायद्याचा कसा वापर करायचा हेच माहित नाही. 2006 सालामध्ये कायदा आला, 2 वर्षानंतर आपण 20 वर्ष पूर्ण करू, पण कायद्याच्या परिभाषेमध्ये हा अजून रांगणारा कायदा आहे. रांगणारा कायदा का, तर जोपर्यंत कायद्याची प्रकरणं न्यायालयासमोर येत नाहीत तोपर्यंत त्यातले जे कूट मुद्दे आहेत ते तोपर्यंत सिद्धच होणार नाहीत आणि फायनल होणार नाहीत. मग प्रश्न निर्माण झाला की आपल्याला फॉरेस्ट राईटचे क्लेम भरवून घेणं, कागदपत्र सगळी भरून घेणं आणि त्यातले ज्यांचे रिजेक्ट झालेले आहेत त्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला अपिलामध्ये नेणं डिस्ट्रिक्ट पातळीवरती, आणि डिस्ट्रिक्टवरती जर का फेटाळले गेले तर उच्च न्यायालयामध्ये नेणं, याच्यासाठी संघटितपणे प्रयत्न करावे लागणार आहेत. किती जिल्ह्यांमध्ये असं घडलं?
आमदार साहेब, आपण नगर जिल्ह्यामधून येता, आपण पलीकडे विक्रमगड भागातून येता, पलीकडे जे राजकीय कार्यकर्ते बसलेले आहेत ते, अशा प्रकारचं अर्ज भरण्याचं कामकाज एक 5-10 वर्षात घडलं, परंतु जर तालुका पातळीवरच्या कमिटीनं फेटाळलं तर जिल्हा पातळीवरच्या कमिटीमध्ये किती प्रकरणं गेली? आकडेवारी सांगितली तर कदाचित 1% किंवा 2% प्रकरणं फक्त गेली. म्हणजे याचा अर्थ असा झाला की ती जी निकालपत्र आहेत की ज्याच्यामध्ये फॉरेस्ट राईट फेटाळला गेला, ती निकालपत्र आज उशीर माफीचा अर्ज करून ती प्रकरणं ओपन करायला पाहिजे, त्याचा अपील करायला पाहिजे. जी काय 2% प्रकरणं आपण गृहीत धरू की ती जिल्हा पातळीवरती गेली, त्यातली काही फेटाळली गेली असं गृहीत धरू, ती फेटाळली गेलेली प्रकरणं आदरणीय उच्च न्यायालयासमोर आणायला पाहिजे. कारण अल्टिमेटली आज जे तुम्ही या फॉरेस्ट राईट करता जी चळवळ केली, ज्याच्याकरताच तुमचे <coughs> रक्त सांडलं, आंदोलनं केली, त्या कायद्याचा फायदा जर मिळवायचा असेल तर त्याच्याकरता ही न्यायिक लढाई सुद्धा करायला पाहिजे. ज्या पॉलिटिकल जस्टिसचा विचार केला करतो आपण, ते पॉलिटिकल जस्टिस म्हणजे धोरणात्मक जो काही विषय त्यातला, असे कितीतरी प्रकरण आहेत की ज्या प्रकरणांच्या बाबतीमध्ये आज फॉरेस्ट राईटची प्रकरणं ओपन करायला पाहिजे. आपण एक छोटासा एक सर्वे करूया. ज्यांची ज्यांची फॉरेस्ट राईट म्हणजे जंगल कायद्या अंतर्गत जी काही तुमची प्रकरणं दाखल झालेली आहेत, अशा लोकांनी हात वरती करा बरं. किती लोकांची प्रकरणं दाखल झालेली आहेत? एक, याला आमच्या कायद्या 2, 3, म्हणजे आता कळलं की म्हणजे आजच्या घडीला थिंग्स स्पीक फॉर इटसेल्फ असं आम्ही म्हणतो, ज्याला ग्रीक भाषेमधलं एक मॅक्झिम असतं रेस इस्पा लिक्विडेटर. म्हणजे काय, तर जे घटना इथं जी दिसली आहे त्याच्यावरून लक्षात आलं. आता प्रास्ताविकामध्ये सांगितलं की ही फक्त चांगल्या लोकांना जे विचार करतात, जे वेगवेगळ्या तालुक्या जिल्ह्यामध्ये जाऊन हा विचार घेऊन जाऊ शकतील, अशा लोकांना या ठिकाणी बोलवलंय. मग जर आपल्यालाच जर माहिती नाही की आपल्या स्वतःच्या बाबतीमध्ये सुद्धा फॉरेस्ट राईटचा अर्ज केला पाहिजे, तर बाकीच्यांना आपण काय सांगणार आहे? रायगड जिल्ह्यामधला जो काही कातकरी वर्ग आहे त्यांच्या वतीनं असे रिजेक्ट झालेले क्लेम आम्ही ओपन करायला लावले आणि अत्यंत अभिमानाने सांगेन की अशा लोकांची प्रकरणं उच्च न्यायालयामध्ये येऊन जिंकलेली आहेत. आता टाळ्या वाजवायला हरकत नाही. टाळ्या वाजवल्याचे दोन फायदे असतात. ते डॉक्टर उदय वारुंजीकर जे बोलतायत ते जरा थोडंसं आपल्या शेजारचा झोपला असेल तर ते टाळ्या वाजल्यानंतर जरा जागा होतो. टाळ्या वाजल्यानंतर जरा वक्त्यालाही जरा बरं वाटतं. पण मला काही बरं वाटलं नाही, कारण तुमच्या टाळ्या काही मनापासून आलेल्या नव्हत्या. मनापासून असतील तर जोरात टाळ्या वाजल्या पाहिजे.
मी म्हटलं होतं 40 मिनिटं बोलेन, माझ्याकडं घड्याळामध्ये मी स्टॉप वॉच लावतो आणि स्वतःचं भाषण रेकॉर्ड करून ठेवतो, म्हणजे मी उद्याच्याला असं काही बोललोच नव्हतो असं म्हणण्याचं काही कारण नाही. आमदार साहेब आहेत, तिथं राजकीय मंडळी आहेत, त्यांना आपण माहिती असतं की मी असं बोललोच नव्हतो. मला माहिती आहे माझ्या तोंडातून कुठलाही चुकीचा शब्द कधीच बाहेर पडणार नाही, पण तरी देखील याचा पुरावा पाहिजे. मला अजून 10 मिनिटं शिल्लक आहेत, 30 मिनिटं आणि 7-8 सेकंद झाले आहेत. 10 मिनिटं मी अजून बोलणार. जिलेली जी वेळ आहे ती पूर्ण वापरायची असते, कारण प्रोफेशनलिझम तो जो काही व्यक्तीशी निगडीत नसतो तो एक सवय असते आणि जी आपल्या सगळ्यांकरता महत्वाची आहे. विषयाकडे परत येऊया. एक समाज संघटितपणे उभा राहतोय, एक समाज कायद्यावरती जी पुरावे पाहिजे आहेत ते पुरावे गोळा करून आणतोय, एक समाज हा वेळेकडे न बघता महिने महिने काम करतोय आणि आमचं आयुष्य थोडंसं काळ काम वेगाचं गणित आमचं बिस्कटलेलं असतं. ही सगळी मंडळी माहिती आहे, ही सगळी तुम्हाला सांगतील की मला सर्वसाधारणतः शांतपणे भेटायची वेळ म्हटल्यानंतर संध्याकाळी साधारणतः 7ला भेटा. हे सगळे त्यांच्या त्यांची कामं सगळी सांभाळून कोर्टामध्ये येतात. कोर्टामध्ये आल्यानंतर सुद्धा माझ्याबरोबर शांतपणे बोलायला संध्याकाळी 6-7 वाजतात, तोपर्यंत ते थांबलेले असायचे, मला माहिती आहे. आणि मग याच्या बरोबरीने जे मुद्दे मांडण्यात आले ते म्हणजे ज्या आपल्याला आदरणीय चंद्रचूड साहेबांनी जे निकालपत्र दिलेलं होतं, Food Corporation of India versus Behera नावाचं जे निकालपत्र आहे त्याच्याप्रमाणे ही सगळी पदं अधिसंख्या पदावरती गेली आणि मग <coughs> तिथं पद भरती अजून चालू झालेली नाही. मला ज्यावेळेस वेगवेगळी लोक <coughs> सल्ला मागायला येतात, चर्चा करायला येतात, त्यावेळेस सुद्धा मी त्यांना सांगितलेलं होतं. त्यावेळेस साधारणतः 1 लाख महाराष्ट्रातले कर्मचारी होते, सरकार आणि निमसरकारी. 1 लाख कर्मचाऱ्यांना काढून टाकणं हे कुठल्याही सरकारला परवडणार नाही. आमदार साहेब अकोल्याचे तुम्हाला सांगतील, 1 लाख सरकारी कर्मचारी म्हटल्यानंतर मोठी संख्या आहे. अशा माणसांना काढून टाकण्याच्या ऐवजी सरकारने अतिशय धोरणात्मक दृष्टिकोनातून सावध पवित्रा घेतला आणि त्यांनी उपाय काय केलं, ही संख्या आधी संख्या पदावरती वर्ग करून टाकली आणि they will die at it own. म्हणजे ते जे पदावरती असणारे कर्मचारी आहेत ते हळूहळू हळूहळू कमी होत राहतील. गेल्या 4-5 वर्षभरामध्ये आज अशा प्रकारची पदसंख्या आता अवघ्या 70,000 पर्यंत आलेली आहे. म्हणजे याचा अर्थ 30,000 पदाची भरती व्हायला पाहिजे होती, 30,000 नाही जोडले गेले. आणि मग हे 70,000 अजून रिटायर होईपर्यंत वाट बघायची का? मग याच्याकरता काय करणार आहात? मग याच्याकरता ठराव केला पाहिजे, याच्याकरता प्रकरण दाखल करायला पाहिजे, याच्याकरता हे जे आमदार साहेब आहेत यांच्यासारखे आज शेड्यूल tribe यांच्याकरता प्रतिनिधित्व करणारे मला वाटतं 13 किंवा 14 आमदार, 26 आमदार साहेब आहेत. या 26 आमदारांच्या वतीनं त्या ठिकाणी मुद्दा मांडला गेला पाहिजे.
आणि आता तर मिनिस्टर आहेत झिरवळ साहेब ना, झिरवळ साहेब मिनिस्टर झालेले आहेत, त्याच्यामुळं त्यांना मदतीला घेऊन हा मुद्दा तिथं मांडला गेला पाहिजे. जेवढे झाले तेवढे बरा. तुम्ही असं करणार आहात का, थांबा मी तुम्हाला ना छानपैकी आता स्वयंपाक तयार करतो आणि मग तुम्हाला जेवायला खायला घालतो, आणि पण तोपर्यंत भुकेनं पोरगं मरून जाईल, त्याचं काय करणार आहात? आज एक भाकरी तयार झाली, एक भाकरी तर द्या. 30,000 पदं निर्माण झालेली आहेत, मोकळी झालेली आहेत, ते 30,000 भरायला सुरुवात करा, 70,000 होतील आणि मग त्याच्यानंतर बघू. अशा प्रकारचं जर धोरण आखलेलं असेल तर ते चुकीचं हे सांगण्याचं काम या आमदार साहेबांच्या बरोबरीने जे 26 लोक आहेत त्यांना करायला सांगितलं पाहिजे. म्हणजे मग आंदोलनाचा एक भाग झाला, त्या ठिकाणी तुम्हाला पत्रव्यवहार करण्याचा भाग झाला, प्रत्येक ठिकाणच्या तहसीलदारांना पत्र द्या, कलेक्टर साहेबांना पत्र द्या, लोकशाही दिनाच्या निमित्तानं त्या ठिकाणी मुद्दा उपस्थित करा, हे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी चालू करायला पाहिजे. याच्या बरोबरीने येणारा जो मुद्दा आला तो पुनर्वसनाच्या बाबतीमधला. खरं सांगायचं तर हा खूप मोठा विषय आहे. म्हणजे मग कोयना अभयारण्याच्या बाबतीमध्ये तर आजही जे काही विस्थापित लोक आहेत त्या लोकांना आजही मिळालेलं नाहीये. इथून काही किलोमीटर अंतरावरती पवना नदी आहे, त्या पवना नदीच्या धरणाचे जे काही लोक विस्थापित आहेत त्यांची आजही लढाई चाललेली आहे. कारण हे सगळे प्रकल्प हे पुनर्वसनाचा कायदा अंमलात येण्याच्या आधी निर्माण झालेले होते, तर त्यांना हा कायदाच लागू होत नाही पुनर्वसनाचा. आणि मग आता जे काही फॉरेस्टच्या बाबतीमधले जे इको सेन्सिटिव्ह झोन किंवा बफर झोन या बाबतीतले जे काही विषय आहेत त्या बाबतीमधले जे काही फॉरेस्ट राईट्स आहेत, आदिवासींचे जे अधिकार आहेत, हा वेगळा विषय. कधीतरी सविस्तर या विषयाच्या संदर्भात बोलायला आपण संधी दिली तर मला आवडेल. माझ्यासारख्या छोट्या कायदा विषयामधल्या काम करणाऱ्या माणसाला बोलवलं आणि जे काही मला कायदेविषयक थोडंसं ज्ञान आहे ते आपल्या समोर मांडण्याची संधी दिली याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे. 40 मिनिटं 8 सेकंद 9 सेकंद 10 सेकंद, आता मात्र थांबलं पाहिजे. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर.